पुणे जिल्ह्यातील भक्तीचं श्रद्धास्थान असणाऱ्या सौरंग्य दत्त मंदिर परिसरात एका कारखान्यातून निघणाऱ्या धुरामुळे जनजीवन अडचणीत आले आहे. खेड तालुक्यातील जैदवाडी गावामध्ये पुणे-नाशिक हायवे लगत असलेल्या या कारखान्यातून मोठ्या प्रमाणात सकाळी संध्याकाळी काळा रंग असलेला धूर हवेत पसरतो व त्याने जनजीवन धोक्यात आले आहे, अशी तक्रार नागरिक करत आहेत. या परिसरातील वन्यजीवांना, शेतकऱ्यांना या धुरामुळे मोठी अडचण होत आहे. या कारखान्याविरोधात ग्रामस्थ मोठं आंदोलन उभारणार आहेत. लगतच असणाऱ्या शाळा आणि स्थानिकांचे हॉटेल व्यवसाय व बटाट्याची शेती यामुळे अडचणीत आली आहे. परिसरातील एका कारखान्यातून सातत्याने निघणाऱ्या दाट धुरामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. धुरामुळे सतत दुर्गंधी पसरत असून श्वास घेण्यास त्रास, डोळ्यांची जळजळ, घसा खवखवणे यांसारख्या तक्रारींमध्ये वाढ झाली असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. लहान मुले, वृद्ध व आजारी नागरिकांना या प्रदूषणाचा मोठा फटका बसत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. यासोबतच शेती पिकांवरही धुराचा विपरीत परिणाम होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कारखान्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ व स्थानिक प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. कारखान्याची तात्काळ तपासणी करून प्रदूषण नियंत्रण नियमांची अंमलबजावणी करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.